Yes news Marathi च्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. आमदार देशमुख विरोधात कोणालाच सापडेना उमेदवार, प्रश्न उत्तरचा.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
Solapur जिल्ह्यातील 11 विधानसभा मतदारसंघात सर्वच पक्षात उमेदवारांची तिकीट मिळवण्यासाठी स्पर्धा लागली आहे. मात्र सोलापूर शहर उत्तर हा एकमेव मतदारसंघ असा आहे ज्या मतदारसंघात विरोधकांचा एकही उमेदवार 4 वेळा भाजपचे आमदार विजयकुमार देशमुख यांच्या विरोधात लढायला तयार नाही. माजी महापौर महेश कोठे यांनी 2014 विधानसभा निवडणुकीत जोरदार फाईट दिली होती. मात्र त्यांची धरसोड वृत्ती अजूनही कायम आहे. कोठेंनी काँग्रेसला रामराम ठोकला. त्यानंतर शिवसेना उद्धव ठाकरे गटाला देखील जय Maharashtra केला. आता ते शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये आहेत. 2019च्या निवडणुकीत ते शहर मध्यमधून अपक्ष म्हणून प्रणिती शिंदे यांच्या विरोधात लढले. अजूनही त्यांचा मतदारसंघ शहर उत्तर की शहर मध्य आणि त्यांचा पक्ष कोणता याबाबत सर्वांमध्येच संभ्रम सुरू आहे. सोलापूर शहर मध्य आणि दक्षिण सोलापूर या मतदारसंघात डझनावर उमेदवार आहेत. शहर उत्तर मतदारसंघात बदल हवा असला तरी या ठिकाणी असलेल्या लिंगायत मतांचं प्राबल्य यामुळे विजयकुमार देशमुख यांच्या विरोधात लढायला फारसं कोणी इच्छुक नाही. पंढरीत 26 जुलैपर्यंत विठ्ठल रुक्मिणी मातेचं दर्शन 24 तास घेता येणार. VIP दर्शन करण्यात आलं बंद. उजनी धरणातील पाणी पातळी आज सकाळी 6च्या आकडेवारीनुसार -38.41%. दौंडमधून उजनीत येत आहे 4184 क्युसेक वेगानं पाणी. नूतन खासदार प्रणिती शिंदे यांनी घेतला पूर्व भागातील मोमडाल मंगल कार्यालयात कृतज्ञता मेळावा. सुशीलकुमार शिंदे म्हणाले, भाजप नेत्यांनी उघडपणे प्रणिती शिंदे यांना दिली मतं. लाडकी बहीण योजनेचा ऑनलाईन अर्ज भरताना सोलापुरातील 2 नेट कॅफे चालकांनी पैसे घेतल्यामुळे सदर बझार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. सोलापुरात 21,353 उमेदवारांनी दिली केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा.
Swaraj Constructions and Developers, ready possession 2 BHK flat उपलब्ध. उपलब्ध सुविधा: दर्जेदार बांधकाम, प्रशस्त पार्किंग, बॅकअपसह 2 लिफ्ट्स, उत्तम कनेक्टिव्हिटी. नामवंत बँकेकडून गृहकर्ज उपलब्ध. स्पर्श हॉस्पिटल समोर, वसंत विहार, सोलापूर. संपर्क 9850597874.
पंढरपुरात 60 लाख रुपये खर्च करून आषाढी वारीनिमित्त आकर्षक लाइटिंग केली जाणार, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली माहिती. आषाढी वारीनिमित्त विविध पालखी मार्गावर Solapur जिल्हा परिषदेचे आरोग्य खात्यातील 2500 कर्मचारी ड्युटीवर. माजी आमदार आडम मास्तर प्रणिती शिंदेंना म्हणाले, तुम्ही खासदार झालात, 65,000 विडी कामगारांचा प्रश्न सोडवा आणि मला आमदार करा. मनोज जरांगे पाटलांच्या संवाद रॅलीचे परभणीत लाखो मराठा बांधवांनी केलं जोरदार स्वागत. नीट पेपर फुटी प्रकरणी सीबीआयचं पथक आज लातूरमधील 22 जणांची चौकशी करणार. खासदार रवींद्र वायकर यांना 500 कोटींच्या घोटाळा प्रकरणी क्लीन चिट दिल्यामुळे उद्धव ठाकरे म्हणाले, एका गद्दाराला क्लीन चिट दिली, पाप करा आणि क्लीन चिट मिळवा हे धोरण राबवा. राष्ट्रीय महिला आयोगाचे अध्यक्ष रेखा शर्मा यांच्या विरोधात सोशल मीडियावर वादग्रस्त पोस्ट केल्याप्रकरणी खासदार महुआ मोहित्रा यांच्या विरोधात गुन्हा. गोल्ड मेडल मिळवून Solapur च्या श्रावणी सूर्यवंशी हिनं गाजवली इंदोरची नॅशनल ॲक्वेटिक चॅम्पियनशिप. संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी 11 जुलै रोजी तर संत तुकाराम महाराजांची पालखी 12 जुलै रोजी Solapur जिल्ह्यात दाखल होणार.
विविध कार्यक्रमांसाठी 2000 चौरस फुटाचा AC banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता 195 बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क 8956033100 आणि 8956033101.
Solapur झेडपीच्या सीईओ मनीषा आव्हाळे म्हणाल्या, जिल्ह्यातील सर्व झेडपी शाळांमध्ये सीसीटीव्ही बसवणार. Solapur शहरातील 23 पोलीस चौक्या होत्या बंद अवस्थेत, यातील 11 चौक्या झाल्या सुरू, उर्वरित 12 चौक्या टप्प्याटप्प्यानं सुरू करणार, पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांची माहिती. उत्तर Solapur तालुक्यातील गुळवंची येथील भजनावळे कुटुंबियांच्या 19 म्हशी दगावल्याप्रकरणी 7 दिवसात आर्थिक मदत मिळवून देण्याचं खासदार प्रणिती शिंदे यांचं आश्वासन. मोहोळ विधानसभा मतदारसंघातून पुन्हा आमदार यशवंत माने हेच उमेदवार असतील, राष्ट्रवादीच्या मेळाव्यात राजन पाटील यांचा शब्द. पुण्यात पुन्हा हिट अँड रन प्रकरण, मुंबई पुणे महामार्गावर गस्त घालणाऱ्या 2 पोलिसांना भरधाव कारनं उडवलं, एका पोलिसाचा मृत्यू.
Solapur विद्यापीठ सानिध्यात भव्य निवासी भूखंड प्रकल्प निरामय रेसिडेन्सी, गट नंबर 108, गिरज रोड ते Solapur Pune highway, Solapur. NA bungalow plot, अंतिम लेआउट, नगर रचना मंजुरी, प्लॉट निहाय स्वतंत्र बिनशेती 7/12 उतारा, ओपन स्पेस, जॉगर पार्क व ॲम्युनिटी स्पेस, अंतर्गत डांबरी रस्ते दुभाजकासह, भूअंतर्गत विद्युतीकरण व स्ट्रीट लाईट, स्वतंत्र इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर, स्वतंत्र पाणी पुरवठा व वॉटर पाईपलाईन, अंतर्गत ड्रेनेज व्यवस्था, सर्व भूखंडांची रचना वास्तुशास्त्रानुसार व बांधकाम योग्य क्षेत्र. बुकिंगसाठी संपर्क 8830560123 आणि 9423588411. प्रकल्प सल्लागार राणा हावले, सेवानिवृत्त नगर रचनाकार, ए Siddheshwar market yard shopping centre, Hyderabad road, Solapur. Gift vouchers, प्रत्येक प्लॉट खरेदीदारास 2000 चौरस फुटापर्यंत 55 इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि 2000 चौरस फुटावरील खरेदीदारास 55 इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि फ्रीज.
पंढरपूर इथं देवदर्शनासाठी सायकलवर निघालेल्या एका तरुणाचा कुरकुंभ परिसरात अपघाती मृत्यू. रत्नागिरीला पावसानं झोडपलं. दिवसभरात मुसळधार पावसाचा इशारा. जिल्ह्यातील शाळांना सुट्टी. घाटकोपर होर्डिंग प्रकरणात निलंबित IPS Qaiser Khalid यांच्या विरोधात पुरावे सापडले. आता ACB करणार चौकशी. पुणेकरांवरील पाणी कपातीचं संकट तुर्तास टळलं. खडकवासला प्रकल्पात 6 दिवसात वाढलं 2 TMC पाणी. जम्मू काश्मीरमध्ये लष्कराच्या तळावर दहशतवादी हल्ला. 2 चकमकीत 6 दहशतवादी ठार, 2 जवान शहीद.
Kia Motors presenting new Seltos, 17 autonomous advanced feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.
Yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.